नमस्कार मित्रांनो, sahyadrichi wat या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तुम्हाला उद्या नवीन वर्ष निघणार आहे, त्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे असा एक वॉटरफॉल पाहायला. <coughs> रिक्स आहे पण तरी तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करीन. चला तर मग वॉटरफॉल बघूया. तर मित्रांनो, आम्ही आता ना त्या बाजूला होतो, पण आता आम्ही ह्या बाजूला खाली इथे एक छोटीशी पाऊल वाटे, त्या पाऊल वाटानं खाली उतरायचा प्रयत्न करणार आहे. लय रिक्स आहे खाली, लय लय खोल काढे, पण मित्रांनो तरी आम्ही उतरायचा प्रयत्न करू. हे पा हे पा कशी किती फक्त केवढीची वाट आहे पा, पाऊल वाट. ह्या वाटानं आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्याच्या नंतर आपल्याला सगळं पाया भेटेल. चला तर मग मित्रांनो, आपण पहिल्यांदा त्या पोलजवळ आलो होतो, तिथून आपण हिडू काढण्याचा प्रयत्न करीत होतो. पण मित्रांनो, आपल्याला तिथून हिडू काढता पण येईना आणि खाली उतरता पण येईना. हे पाय इतका खोल आहे कडा. तर मित्रांनो, <clears throat> इथे ना एकदम सांभाळून जर आले ना कधी तर फोटो बिटू काढायचा, हिडू जर काढायचा प्रयत्न केला तर एकदम सांभाळून काढा. मित्रांनो, खाली जायचा प्रयत्न करू. ह्या पाय ह्या पाय इथं ईश्वर खाली चालाय, इतके अवघड वाटे. <clears throat> मित्रांनो, लय हात टेकीत खाली बसत जावं लागत आहे. ह्या बा हे पा किती जबरदस्त नजारे. हिरो पात्रा तुम्हाला हा अख्खा नजारा दाखवून देणार आहे. हे पा कशी वाट आहे छोटी, थोडी वाट आहे पण लय रिक्स आहे. मित्रांनो, थोडा सांभाळून ये जा. हे पा किती जबरदस्त आहेत सगळे, ही कुंड आहेत, कुंड मोठमोठाले कुंड आहे ते. हे पहा मित्रांनो, काय जबरदस्त नजारे. हे पा तुम्हाला पूर्ण दाखवणार. हे पा हे पा हे पा हा हे किती मोठं कुंड आहे बा. आणि इथं पहा हा धबधबा. हे पा कसं पाणी ते पा पहिलं वरून येतंय, तिथून मग ते कसं येतंय, पण आपण तिथवर जाण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पहा किती एक नंबर नजारा आहे हा. तर मित्रांनो, आपण ना तिथपर्यंत जायला इकडून काढे रस्ता नाही आहे, पण तुमच्यासाठी आपण रिक्स घेऊन वरती जाण्याचा प्रयत्न करू. ते वरचं पाणी आहे ना, ते नेमकी तिथं खाली येतंय, पण ते तिथं वरचं सगळं खडक दिसतंय. मग ते पाणी कुठून कसं येतंय ते पाहायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर आपण आहे ना थेट तिथं जावं.
हे पहा मित्रांनो, इथे नाही का, इथं इतकं अवघड आहे तुम्हाला नाही का वर चढताच येणार नाही. पण मग मी कसं तरी चढतो वर.
आणि इथे ना मित्रांनो, इकडे झोपा, इथून पाणी येतंय, चिकट झालंय, तर इथे एकदम सांभाळून यावं लागेल.
पहा मित्रांनो, एवढा जबरदस्त कडा आहे हा. ह्या पहा इकडं इकडं ह्या पहा, हा पण कडा उंच आहे ह्या बा. आणि ह्या बाजूला ह्या बाजूला पहा, हा एक कडा लय जबरदस्त उंच आहे. मग असे आपण तिथंच आलो होतो, पण मित्रांनो तिकून आहे ना त्या बाजूला म्हणजे डायरेक्ट रस्ताच नाही आहे खाली उतराय, तर आम्ही ह्या बाजूने आलो होतो, पण मग कसं तरी इथपर्यंत आलो आहे. चला तर मित्रांनो, ते मगाशी मी तुम्हाला नाही का म्हटलं व्हिडिओमध्ये का तो ते पाणी येतंय, ते कसं येतंय ते बघायचे आपल्याला. तर मित्रांनो हा पा हा पा तो पहिला वॉटरफॉल तो इथे. हा पा. आणि मी इथून ह्या पा इथे एक कुंड आहे, ह्या कुंडामधून इथं ह्या पा ह्या कुंडातून ह्या पा ह्या कुंडातून आतल्या आतून पाणी येतंय मित्रांनो. ह्या पा इथं ह्या पा आपण इथून जाऊ शकतोय त्या बाजूला. ह्या पा इथून इथून तर त्या कुंडाचे ह्या पा कुंडाच्या आतल्या आतून पाणी येतंय, पण त्याच्यापेक्षा जबरदस्त हे पहा मित्रांनो पुढं हे पा ते पा किती उंच आहे तिथं त्या कुंडाच्या. हे पा हे पाणी कुठं गळतंय पा तिथं, आणि खा त्याच्या आतल्या आतून त्याच्या इथून बाहेर निघत आहे आणि ते पाणी इकडे निघत आहे. तर मित्रांनो आपल्याला नाही का तिथंच जाऊन बघायचं आहे. तर मग मी तिथं जाऊन बघतो नेमकी काय भानगड आहे. हा तुम्ही व्हिडिओ पाहत राहा.
पहा मित्रांनो, हे कुंड आहे ना कमरा इतकं खोल आहे, पण हे लय खोल आहे बरं का मित्रांनो, त्याच्यामध्ये काही दिसत नाही आतमध्ये.
पहा मित्रांनो इथे नाही का हे कुंड आहे ना इतकं खोल आहे तर त्याच्यामधले काही दिसत नाही आत, म्हणजे मग समजावं लागेल का हे लय खोल आहे. आणि मित्रांनो त्याच्या आतून ते पाणी येतंय, हे पाणी आहे ना हे पाणी इथून खाली पडतंय, पण याच्या आतल्या आतून इकडे येतंय, काहीतरी होल असल म्हणजे काय भानगड आहे ते आपल्याला माहिती आहे. पहा आतमध्ये मित्रांनो हे पहा केवढं, हे पहा हे पहा असा कुंड आहे या, हे पहा हे असं कुंड आहे, याच्यामध्ये ते वरून पाणी पडलं की ते याच्यातून असं आतल्या आतून खालून हे पहा याच्यात निघतंय, त्याच्यातूनही आतल्या आतून ते त्या कुंडात निघतंय. हे पहा मित्रांनो इथून पाणी निघत आहे बाहेर आणि असंच मग इथून खाली सांडत आहे. पहा हे पहा किती मस्त दिसतंय पहा. हे पहा इथं खाली जातंय, इथून ते असं जातंय. बघू खाली तिथं काय आहे नेमकी, तिथं ते मोठा दगड ना तिथून खाली काय येते तुम्हाला तो नजारा दाखवतो. चला मित्रांनो इथे नाही का इथं काहीतरी देव आहे, ते शेंदूर लावले, आमच्याकडे त्याला मावले असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे पहा मित्रांनो, ते पाणी तिथं सांडत आहे, तिथून ह्या मोठा कुंड आहे याच्यातून, आणि मग इथून ते असं खाली खाली तर मग असंच खाली जातं. ह्या पहा, ह्या पहा हा छोटा धबधबा पहा किती मस्त वाटतोय पहा, आहे ना. इथून पाणी येत आहे आणि डायरेक्ट आता इकडे बघू ना किती धबधबा आहे का कसं आहे ते आपल्याला पाहा भेटेल मित्रांनो. व्हिडिओ पाहत राहा, बघू इथं खाली काय आहे. हे पहा, आणि त्या बाजूचा कडा पण पहा किती जबरदस्त कडे. आणि इथं पहा मित्रांनो, छोटे छोटे म्हणजे आम्ही आज थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्टच्या दिवशी आलो होतो व्हिडिओ काढायला. हे पहा इथं असे छोटे छोटे पडतात असे इकडून, आणि मग ते इथून हे पहा इकडं खाली इकडं लय जबरदस्त आहे तो तिथं तो वॉटरफॉल तुम्हाला दाखवायचंच आहे, त्यामुळं आम्ही थोडा खाली जाऊन व्हिडिओ घेतो. मग मित्रांनो ते असंच पाणी जाते खाली. हे बा मग खाली असं म्हणतात का खाली देवंडी धरण आहे, ते देवंडी धरणामध्ये जाते पाणी. मित्रांनो हा दिसतोय हा धबधबा आहे ना, मला ना पार पुढं हात करून बघतोय पण काही दिसत नाही मित्रांनो. लय जबरदस्त कडा आहे. ह्या बा ह्या बाजूला एवढा कडा आहे आणि इथल्या बाजूला एक कडा आहे. तर ह्या बा केवढा कडा आहे बा, ह्या बा इथून तर असाच कडा आहे खाली. तो तो धबधबा तुम्हाला पाया भेटत आहे का नाही, म्हणजे मला पाया भेटत आहे का नाही, पण तरी तुमच्यासाठी मी एक प्रयत्न करणार आहे, तुम्हाला वॉटरफॉल मी दाखवायचा प्रयत्न करीन मित्रांनो. तर मित्रांनो आता आहे ना मी इथंच खाली जायचा प्रयत्न करणार आहे. इथून इथून असं खाली उतरणार आणि हे छोटं कुंड दिसतंय ना इथं जाईल आणि मग असं इथून तो वॉटरफॉल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो आता आहे ना मी इथं खाली जाणार आहे, चपला काढून ठेवतो इकडं. तर मित्रांनो ना आता आहे ना मी इथं खाली उतरायचा प्रयत्न करतो, लय रिस्की काम आहे पण मग तरी प्रयत्न करतो. जर खाली गेलो तर तुम्हाला तो वॉटरफॉल पाहायला मिळेल, नाही तर आपला नाही खात खाली जाता आला तर मी वर फिरून येईल, लय अवघड आहे. पोचलो मी खाली, लय एक नंबर ना तरी आता तुम्हाला दाखवतो कसा बसा मी खाली उतरलो मित्रांनो. खालचा नजारा तुम्हाला दाखवायचा होता आणि मलाही पाहायचा होता, त्यामुळं मित्रांनो ह्या बा खाली असं आहे, वरून तर दिसत नाही, त्याला खालीच यावं लागत आहे. नेमकी काय भानगड. ह्या बा ह्या बा काय एक नंबर आहे. पा कसा आहे धबधबा. त्या बाजूला पा केवढा मोठा काढ आहे. हे बा पूर्ण काढ आहे हे बा. आणि हे इकडे मोठं कुंड आहे आणि हा वॉटरफॉल तुम्हाला दाखवायचा होता. त्यामुळं मित्रांनो इथून आहे ना मी इथून खाली उतरलो, इथून ह्या बा इथं ईश्वर बसेल आहे, इथून खाली उतरलो आणि इथं तुम्हाला हा वॉटरफॉल दाखवायसाठी मी इथपर्यंत आलो. मित्रांनो आम्ही ना आता ते तुम्हाला खालचा वॉटरफॉल दाखवून वरती चालू आहे. वर आहे, वर आहे मस्त नजारे तो तुम्हाला दाखवायचे. तर आम्हाला मित्रांनो ह्या बा इथून वर जायचे, ह्या दगडांमधून छोटीशी वाट आहे, तिथून वर जाणार आहे. किती अवघड रस्ते पा. ह्या बा इथून वर जायचंय. आम्ही वर आलो, इथं आमची मोटरसायकल लावेले आणि तुम्हाला हा नजारा दाखवायचा होता. हा पण एक नंबरचा नजारा आहे, त्यामुळं मग व्हिडिओ मी खाली संपवला नाही, वर संपवायला आला. ह्या पहा मित्रांनो, ह्या पहा असा नजारा आहे. इथून आपण किती वेळा जात असाल तरी तुम्ही हा वॉटरफॉल पाहिला नसेल. हा वॉटरफॉल इथे आहे. इथून किती वेळा तुम्ही येत असाल जात असाल पण तुम्ही वॉटरफॉल पाहिला नसेल. तर कधी आले तर इथं थांबा आणि इथून तुम्ही पोहून जा. मित्रांनो तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर sahyadrichi wat या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.